जे 6 तारखेला अवचट साहेबाच्या कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे गुरुद्वारा बोर्ड बहाल करण्याचं, 2022ला 28 तारखेला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी राजीनामा दिल्याच्या नंतर गुरुद्वारा बोर्डाची बरखास्त करण्याची बरखास्त केला. 19 तारखेला, जून 29 तारखेला त्याचं नोटिफिकेशन काढण्यात आलं. ते नोटिफिकेशन कोर्टानं रद्द केला. रद्द करून जसं परिस्थितीमध्ये त्यावेळेस बोर्ड होता त्याला बहाल करण्याचे असे आदेश दिले. माननीय जे आत्ताचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना आमची विनंती आहे की लवकरात लवकर हे बोर्डाचं गठन करून नोटिफिकेशन काढावं. जे गुरु तेग बहादूर साहेबाची 350वी शताब्दी, शहीदी शताब्दी येत आहे, ते सर्व देशभरात साजरी करण्यात येणार आहे. ते महाराष्ट्र सरकार बी साजरी करणार आहे. तर आम्हाला अशी विनंती आहे की स्थानिक लोकांच्या जे हक अधिकार आहे ते आमच्या हातामध्ये द्यावं, तर आम्ही बी तुमच्यासोबत ते स्थानिक सगळी शीख समाज इथं तुमच्यासोबत येऊन हे शताब्दी साजरी करणार आहे. तर अशीच विनंती आम्ही करतात देवेंद्र फडणवीस साहेबाला.